बोधिसत्व चॅनलमध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका यांचे स्वागत. राजर्षी शाहू महाराज यांची 151वी जयंती ज्ञानदीप बुद्ध विहार, शास्त्री वार्ड, पांढरकवडा येथे संपन्न.
प्रचार करणारे प्रियदर्शनीय सम्राट अशोक, बहुजनांपर्यंत शिक्षणाची गंगा जावं म्हणून प्रतिष्ठित प्रयत्न करणारे क्रांतीसूर्य राष्ट्रीय उपाध्यक्ष महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तुमच्या आमच्याच नव्हे तर अखिल मानवाचा उद्धार व्हावा म्हणून ज्यांनी आपल्या संसाराची पर्वा केली नाही, ज्यांनी स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली नाही, असे विश्ववंदनीय symbol of the knowledge Doctor Babasaheb Ambedkar. आणि आज ज्यांच्या 151व्या जयंतीच्या निमित्ताने ज्ञानदीप बुद्धविहार पांढरकवडा येथे जयंतीचा कार्यक्रम अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा होत आहे. सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला अतिशय आनंद होत आहे का भारतीय बौद्ध महासभा जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मातृसंघटना निर्माण केली, त्या संघटनेचे दुसरे अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, तृतीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर आणि आजचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर, तसेच उपाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे भंडारे साहेब, या सर्व यांच्या कार्याला सुद्धा मी अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महिला जिल्हा अध्यक्षा प्राध्यापिका संघरत्न आठवले मॅडम, जिल्हा संस्कार विभागाचे उपाध्यक्ष प्राध्यापक मुनसर, जिल्हा संघटिका आयुष्यमाननी वंदना बागेश्वर मॅडम, तसेच आमच्या भारतीय बौद्ध महासभा पांढरकवडा शाखेचे सरचिटणीस दीपक वंजारी सर, आयुष्यमान प्रमोद रामटेके सर आणि या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले केंद्रे सर, संरक्षण विभागाचे उपाध्यक्ष परमेश्वर भरणे सर, आमचे रमेशजी बागेश्वर भाऊजी, सोबतच उपस्थित कशा मॅडम, सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आपलं अभिनंदन करतो. काही गोष्टी आज राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मला सांगणं आवश्यक वाटतं. तथागतांच्या कालखंडापासून अगदी एका मिनिटामध्ये सारांश सांगतो म्हटलं तर सर्वांना स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय मिळावा म्हणून तथागतांच्या नंतर अनेक महामानवांनी या भारतभूमीवर जन्म घेतलेला आहे. मग त्यामध्ये अरहंत भंते महामोग्गलायन, सारीपुत्त भंते आनंद, नंतरच्या कालखंडामध्ये संत तुकाराम, आणि अलीकडल्या कालखंडामध्ये पाहतो म्हटलं तर राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि हा कारवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत आलेला आहे. नवभारताची निर्मिती या लोकांनी सगळ्यांनी केलेली आहे. परंतु वेळ बराच झाला, अगदी काही मिनिटामध्ये सारांशाने मी तुम्हाला हे सांगत आहे का आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे याला मरगळ आलेली आहे, म्हणजे म्हातारपण आलेलं आहे आपल्या भाषेत असं मला वाटतं. कारण आपण विसरलेलो आहोत का 70 वर्षाच्या आधी आपली परिस्थिती काय होती. गळ्यामध्ये गाडगं, कमरेला झाडू, गावात राहण्याचा अधिकार नाही, पाणी पिण्याचा अधिकार नाही. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षामुळे, भारतीय संविधानामुळे साडी माडी गाडी आणि सगळं आपल्याला आनंदाचे दिवस दिसत आहे. पण हे आता संपलं आहे, लक्षात ठेवा. ही बाबासाहेबांची चळवळ जी आहे, प्रबुद्ध भारताची चळवळ आहे, ती चळवळ जर पुढे न्यायची असेल तर आपण आज जागृत झालं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर शेवटच्या क्षणी काय म्हणतात? रत्तू बाबासाहेबांची सेवा करत होते, रत्तू बाबासाहेबांची मालिश करत होते, तेव्हा बाबासाहेबांच्या डोळ्यामधून अश्रू आले होते, बाबासाहेब रडत होते. का रडत होते बाबासाहेब? बाबासाहेब एकाच गोष्टीसाठी रडत होते का माझा समाज शासनकर्ती जमात झाली नाही आणि ते माझं स्वप्न अपूर्ण राहत आहे. दुसरं कारण असं आहे का हा भारत मला बौद्धमय करायचा होता. 2 वर्ष जर मला मिळाले तर 10 कोटी लोकांना मी बौद्धमय करेल. बाबासाहेब ढसाढस रडत होते आणि हा माझ्या चळवळीची जो तंबू आहे या तंबूला आधार राहिलेला नाही. मला एकही असा वारस दिसत नाही या देशामध्ये का माझा कारवा पुढे नाही, माझी चळवळ पुढे नाही, असा एकही व्यक्ती मला दिसत नाही. बाबासाहेब ढसाढस रडत होते. हे रत्तूच्या आत्मचरित्रामध्ये लिहून आहे. मग आज आपण आपल्या बाबासाहेबांच्या आरक्षणामुळे आपण नोकरीला लागलो, आज आपलं घरदार सुधारले, आज आपण गाडीमध्ये फिरत आहोत, पण समाजाचं काय? आरक्षण बंद झालेलं आहे, राजकारणाचा हसा होत आहे, गटातटामध्ये राजकारण चालू आहे, आरक्षण बंद झालेलं आहे. सोबतच सगळ्यात महत्वाची गोष्ट का आता भारताचं नाव सुद्धा बदलण्याचा प्रयत्न चालू आहे. किती आज आपण गंभीर होणं गरजेचं आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आपण यासाठीच इथे जमलेलो आहोत का 19 विषय आपल्याला इथे द्यायचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कारवा जर पुढे न्यायचा असेल तर प्रबुद्ध भारत आपल्याला बनवणं गरजेचं आहे. बाबासाहेबांनी बुद्ध तथागतांचे जे विचार आहे हे आपल्याला शेवटच्या तळागाळापर्यंत न्यायचे आहे. बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणाले, या भारतीय बौद्ध महासभेमधून प्राध्यापक, डॉक्टर, वकील, बॅरिस्टर आणि प्रधानमंत्री सुद्धा या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून निर्माण झाले पाहिजे.
एवढी भारतीय बौद्ध महासभेमध्ये ताकद आहे. आपण आपल्या एकनिष्ठ बाबासाहेबांसोबत असलं पाहिजे. गंभीर होण्याचा विषय आहे. आज पांढरकवडा नव्हे तर अखिल महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे, चिंतनीय परिस्थिती आहे. सम्राट अशोकांची जयंती करणं लोक विसरून गेलं. त्याच पद्धतीनं आता राजर्षी शाहू महाराजांची अवस्था, महात्मा फुलेची अवस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवस्था येणार आहे येणाऱ्या कालखंडामध्ये. निव्वळ एक दिवस नाचणं आणि वर्षभर काही करणं नाही, काही करायचं नाही, अशी अवस्था आज समाजामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून सर्व उपस्थितांना माझी एक विनंती आहे का आता आपण गावाला एकत्र करणं गरजेचं आहे. तरुणाची दैन्य अवस्था आहे. आज अनेक गरीब विद्यार्थ्याकडे पुस्तकाची व्यवस्था नाही, स्कॉलरशिप कशी मिळायची त्यांना माहीत नाही, पुढं काय एज्युकेशन घ्यायचं ते माहीत नाही. अनेक समस्या ग्रामीण भागामध्ये निर्माण झालेल्या आहेत, शहरी भागामध्ये सुद्धा निर्माण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले का मला समता सैनिक दल असं निर्माण करायचं आहे, त्याच्यामध्ये शीलवान लोक तयार झाले पाहिजे, समाजाचं त्यांना रक्षण केलं पाहिजे. आणि एकूणच सगळ्या चळवळीचा विषय सांगत असताना आपण वर्षावासाच्या पिरियडमध्ये दररोज विहारामध्ये आलं पाहिजे. म्हणून आज उपस्थितांना मी विनंती करतो का यापैकी आपल्याला 2 दिवसाला, 4 दिवसाला, रविवारच्या रविवारी तथागत बुद्धांच्या 19 विषयावर मार्गदर्शन करायचं आहे. पांढरकवड्यातच नव्हे तर पूर्ण ग्रामीण भागामध्ये जाऊन 19 विषय द्यायचे आहे. म्हणून आपल्या मित्रांना, आपल्या उपासकांना, जे कोणी केंद्रीय शिक्षिका आहे, बौद्धाचार्य आहे, अभ्यासू व्यक्ती आहे, त्यांनी आपल्या विषयाची तयारी करावी. या पुढच्या रविवारी आपण एक शिबिर राबवणार आहोत. त्या शिबिरामध्ये लहान मुलांचे बाल संस्काराच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकास कसा फुलल या अनुषंगाने आपल्याला शिबिर लावायचं आहे. सगळ्यांनी लहान मुलाला रविवारी घेऊन यायचा आहे. तो वेळ राहील जवळपास 1 ते 3 वाजेपर्यंत. म्हणजे आपले सगळे कार्यक्रम घरचे होऊन जातात 1 वाजेपर्यंत आणि 1 ते 3 आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. आणि त्या दिवशी आपण विषयाची वाटणी करू का ग्रामीण भागामध्ये कोणाकोणा जायचं आहे आणि ग्रामीण भागामध्ये आपल्याला उद्यापासूनच फिरणे आहे. म्हणून आता कमीत कमी समाजासाठी 2 तरी तास वेळ द्या, सायंकाळचा वेळ द्या. आणि महिला शाखांना मी विनंती करतो, आठवले मॅडमला मी सांगू इच्छितो का महिलांचे जे इथं भारतीय बौद्ध महासभेचं संघटन आहे त्यांना मजबूत करा, ते आपल्यासोबत आल्या पाहिजे. मी कळकळीची विनंती करतो का हे जे चळवळीचं म्हातारपण आलेलं आहे, आपणही म्हातारे होणार आहोत, आपणही मरणार आहोत, पण चळवळ जिवंत राहिली पाहिजे. या अनुषंगाने हा जयंतीचा कार्यक्रमाचं औचित्य साधून हा कार्यक्रम घेतलेला आहे. मी दीपक वंजारी सरांचा खूप खूप आभार मानतो की त्यांनी फोन केला का लगेच विहारात हजर होतात. आपल्याला तळमळीचे लोक पाहिजे, जिव्हाळ्याचे लोक पाहिजे, वेळ देणारे लोक पाहिजे. म्हणजे जसं ज्यांना तन मन धन तीन गोष्टीपैकी जे देणारे आहे ते आपल्याला इथे लोक जिव्हाळ्याचे पाहिजे. प्रमोद रामटेके सर आणि सगळ्याच लोकांचं, मंडळीचं मी इथे भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष म्हणून मी स्वतःला म्हणतच नाही, एक कार्यकर्ता म्हणून कळकळीची विनंती करतो का ग्रामीण भाग जोडू. ग्रामीण भागाच्या समस्या, त्यांना ऑनलाईन ऍडमिशन कळत नाही, BA MAचं ऍडमिशन कसं घ्यायचं, 12वी सायन्सचं ऍडमिशन कसं घ्यायचं, 11वी सायन्सचं ऍडमिशन कसं घ्यायचं, तशा पद्धतीने आपण प्रयत्न करू. त्यांना काही पुस्तक वाचायला देऊ, बुद्धांचा धम्मग्रंथ वाचायला देऊ आणि त्या लोकांना भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आजीवन सभासद कसं करता येईल याचा प्रयत्न करू. आणि भारतीय बौद्ध महासभेचा उद्देश एकच आहे का समाजाच्या समस्या सोडवणं. कोणत्याही समाजाच्या समस्या असू द्या, त्यांचे आर्थिक असू द्या, सामाजिक असू द्या, धार्मिक असू द्या, शैक्षणिक असू द्या, ह्या सगळ्या समस्या आपल्याला सोडवण्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे. आणि बाबासाहेबांचा जो कारवा आहे, बाबासाहेबांची जी चळवळ आहे, ते आपण सगळे मिळून पुढे. कोणीही कोणा फोन करण्याची वाट पाहू नका कृपया करून. कोणीही मला बोलवा, मला बोलवलं पाहिजे, मला मान दिला पाहिजे, मला सन्मान दिला पाहिजे, मला खुर्चीवर बसवलं पाहिजे, काहीही राहणार नाही. बुद्धांचा निब्बाणाचा जो मार्ग आहे, बुद्धाचा निर्वाणाचा जो मार्ग आहे, तो निर्वाणाचा मार्ग जर समजला तर आपण शून्य होत आहोत. निब्बाण जर समजलं तर आपण शून्य आहोत. आणि मग शून्य जर असेल तर आपण त्याग करायला आता काय हरकत आहे, काही सोबत येणार नाही आपल्या. म्हणून सगळ्यांना विनंती आहे का भारतीय बौद्ध महासभेचं काम उद्यापासूनच आपण सुरुवात करू. लांबलेले शब्द इथे मी थांबवतो. सर्वांना मैत्रीपूर्वक जय.
61 अधिकारी ब्राह्मण होते. 61 अधिकारी ब्राह्मण होते, 10 दुय्यम दर्जाचे बाकी लोक होते, ते इतर वर्गाचे होते. शाहू महाराजांनी पाहिलं की अरे, एकाच समाजाचे एवढे लोक हायेस्ट पोस्टवर आणि ज्या समाजाची संख्या 3.5% आहे या समाजाचे एवढे अधिकारी आणि इथे एवढा मोठा बहुजन समाज आहे तो मात्र उपेक्षित आहे. की कोल्हापूरचा राजा म्हणून त्या गादीवर बसतो, ही गोष्टच अघटित आहे. कारण 20 वर्षाचा मुलगा ज्याला मिसरूटही नाही फुटलेला आहे, एका संस्थांचा राजा 20 वर्षात होतो आणि होतो एवढ्या पुरतच नाही, होतो राजा झालो झालो एवढ्या पुरतं नाही, तर शाहू महाराज हे बाबासाहेब आंबेडकर आणि आज ज्यांची 151वी जयंती असे लोकराजे, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज हे तमाम महामानवांना, बहुजन महामानवांना मी या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक उत्तम शेंडे सर, अपर जिल्हाधिकारी प्राध्यापक मुंग सर, आणि भारतीय बौद्ध महासंघाचे सगळे पदाधिकारी यांना उपासक उपासिका बंधू भगिनी.
मध्ये वाटला. बसवणारा कोण होता? तो मराठा व्यक्ती होता. मराठा व्यक्तीनं आपले बाबासाहेबांची पहिली मूर्ती बसवली, जिवंतपणे बसवली. ही प्रेरणा आली कुठून? हे प्रेरणा, ही प्रेरणा माणसाचा स्रोत कोणता असेल? या शाहू महाराज. शाहू महाराज असे व्यक्ती होते, गुणवंत व्यक्ती कोण आहेत, कोणाकडे बुद्धिमत्ता आहे, कोण या देशाचा पुढे कारभार करू शकेल, कोण कशा याचा विचार करणारे शाहू महाराज होते. म्हणून शाहू महाराज खुद्द बाबासाहेबांना भेटायला जातात हो. बाबासाहेबांना विश्वासच नव्हता. अलीकडच्या काळात तर बाबासाहेबांनी एकदा भेट नाकारली होती असं कानपूर माध्यमात ऐकण्यात आलं असं. खुद्द बाबासाहेबाला भेटण्याकरता शाहू महाराज, एखादी राजा भेटायला जातो. कारण काय आहे की शाहू महाराजांचा गुणवंत व्यक्ती कोण आहे याची पारख होती. शाहू महाराजांच्या एकंदर राज्यामध्ये आपण पाहिलं तर आपल्याला काय दिसतंय, त्या ठिकाणी जे काय संगीत विशारद असेल त्यांना त्या राज्यामध्ये मान होता, जे कोणी कलावंत आहे त्या कलावंताला त्या ठिकाणी मान होता. इव्हन काय आपल्या राज्यामध्ये गुणवंत लोकांना इंडियातला भारतीय बौद्ध महासभा या सभेचे संस्थापक अध्यक्ष विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष भैयासाहेब आंबेडकर यांना पंचांग प्रणाम. त्यानंतरच्या धुरा सांभाळण्या मीराताई आंबेडकर आणि एकंदर सध्याच्या कार्यकारिणीला माझं सर्वांना जय भीम. आजच्या या शाहू महाराज जयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय शेंडे सर, उपस्थित सर्व मित्रमंडळी, शेंडे सर आहेत, आठवले मॅडम, सगळेच सगळेच नाव घेण्यावर सगळ्यांना एकदा सगळे जय भीम.
जय भीम.
शाहू महाराज जयंती सगळ्यांना शुभेच्छा. शाहू महाराज जयंती आपण का साजरी करावी आपल्या बाबांनी सांगितलंच. आपल्या बाबांना काय सांगितलं की शाहू महाराज जयंती ही दिवाळीसारखी साजरी करा. आता पाहतो दिवाळी नाही, दसरा नाही, काही दिसत नाही, घरोघरी काही दिसत नाही. 50 लोकांना फोन केला तर 5 लोक हजर राहतात. खरंच आम्ही बाबासाहेबांनी सांगितलेलं आम्ही मानतो का, हा आमच्यासमोर प्रश्न आहे. शाहू महाराज जयंती साजरी करायच्या घराघरातून लोक यायला पाहिजे होते, करायला पाहिजे होतं की बा चला आज शाहू महाराज जयंती आहे, आपण करूया, साजरी करूया. परंतु तसं होत नाही. याचं कारण असं दिसतं मला की जे आपण बाबासाहेबांचे उपकार आपल्यावर आहेत त्या उपकाराची परतफेड करताना आम्ही कुठे कमी पडतो काय, असा प्रश्न निर्माण होतो. आता शाहू महाराजांचा आम्ही जर विचार केला, शाहू महाराज हे कोण?
शाहू महाराज हे चौथे शिवाजी यांची विधवा पत्नी आनंदीबाई, या आनंदीबाईने दत्तक घेतलं. यांचं मूळ नाव आहे ते कागलचे आहे.
यशवंतराव.
कागलचे असलेले हे त्यांचं घराणं. आता चौथे शिवाजी कोण? पहिला शिवाजी सगळ्यांना माहित आहे. दुसरा शिवाजी जे आहे संभाजी आणि राजारामचा जे आहे, पुढे या देशा या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याचे शकले पडले, दोन शकले, एक करवीर झालं, एक सातारा झालं. करवीरची जी गादी आहे ती करवीरची गादी, करवीर म्हणजेच काय आता कोल्हापूर. ती कोल्हापूरची जी गादी आहे ही गादी राजारामच्या ज्यानंतर शिवाजी आहेत त्या दुसऱ्या शिवाजीकडे आली आणि दुसऱ्या शिवाजीचा तिसरा शिवाजी गायब आहे. तो चौथा शिवाजी यांची विधवा पत्नी आनंदीबाई यांनी यांना दत्तक घेतलं. दत्तक विधान झालं त्यावेळेस काय झालं की ज्यावेळेस शाहू महाराज हे लहान होते, लहान होते एक मंडप टाकण्यात आला, सुशोभित करण्यात आला. सुशोभित करण्यात चार मुलं बोलावले, त्यात हे आपले अगदी बालवयातले असलेले शाहू त्या ठिकाणी आले आणि सगळे ते तीनही मुलं इकड तिकड पाहत होते. हा मात्र व्यक्ती चुपचाप बसून होता. जेव्हा त्याला विचारलं, बाबा तू कशासाठी आला? त्या बाळाने उत्तर दिलं की मी इथे राजा होण्यासाठी आलो. राजामध्ये असणारे जे गुण आहे, गुण त्यांच्या बालपणात आपल्याला दिसते आहे. मग ही गादी सांभाळत असताना जेव्हा प्रसंग, अनेक प्रसंग आले. सुरुवातीला या कालखंडामध्ये आता मॅडमनं उल्लेख केला की या ठिकाणची व्यवस्था होती, ही व्यवस्था जी आहे ही व्यवस्था अशी होती की आमच्या माणसांना आमचे हक्क काय आहे, अधिकार काय हेच माहित नव्हते. हक्काची व्याख्या काय केली जातं, कशाला हक्क म्हटलं जातं? हक्काची व्यक्तीला स्वतःचा विकास करून घेण्यासाठी योग्य संधी प्राप्त होईल अशी परिस्थिती निर्माण करणे म्हणजे हक्क होय. हक्क म्हणजे काय? योग्य परिस्थिती निर्माण करणे. प्राध्यापक लास्की यांनी केलेली व्याख्या, पाश्चिमात्य राजकीय तज्ञांनी त्यांनी केलेली हक्काची व्याख्या आहे की अशी परिस्थिती निर्माण करणे. ही परिस्थिती त्या काळामध्ये होती, ती परिस्थिती निर्माण करण्याचं काम शाहू महाराजांनी केलं की आम्हाला आमच्या हक्काची जाणीव करून दिली. आमच्या हक्क काय होते? आमचे हक्क होते, आम्हाला इथं शिकण्याचा अधिकार हा आमचा हक्क होता.
आमचे अधिकार काय होते की आम्ही जे काय भटकत आहे, जेवढ्या काही जाती आहेत त्या जातीला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार, जगण्याचा हक्क त्यांना हवा होता. त्या हक्काची जाणीव करून देणारा कोणता जर राजा असेल ते आहे शाहू महाराज. आपण शाहू महाराज जेव्हा एका जीवनचरित्र पाहतो तेव्हा आपल्याला काय आढळतं की हाच व्यक्ती होय की ज्याने प्रत्येक धर्मासाठी, प्रत्येक जातीसाठी वेगवेगळे त्या ठिकाणी हॉस्टेल सुरू केले आपल्या राज्यामध्ये. राजा कसा असावा? राजा हा लोककल्याणकारी असावा. राजा कसा असावा? लोकांच्या समस्या जाणणारा राजा असावा. राजा कसा असावा? लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या कशा सोडवता येईल अशा प्रकारचा विचार करणारा राजा असावा. या याच्यात पडणारे, या पगडीत बसणारे हे राजे म्हणजे कोण? आपले शाहू महाराज. आम्ही जेव्हा शाहू महाराजांचा इतिहास पाहतो आहे तेव्हा आम्हाला काय दिसते? कारण कोल्हापूरला म्हटलं जायचं.
होत्या. तुम्हाला माहीतच आहे की स्त्रियांना तर शिक्षणाचा अधिकार नव्हताच, पण त्या काळामध्ये बालविवाहापासून तर गंधर्व विवाहापर्यंत जर त्यांना प्रमाणित करण्याचा किंवा अधिकार देण्याचं काम कोण आज केलं असेल तर शाहू महाराजांनी त्या काळात केलेलं आहे. आणि महत्वाचं परिवर्तनाला, सामाजिक परिवर्तनाला गती आणण्याचं जर कार्य कोणी केलं असेल सनातनी काळाच्या वेळेस तर शाहू महाराजांनी केलेलं आहे. शाहू महाराजांचा जन्म राजघराण्यात झालेला आहे. संस्थान आहे, आपण कोल्हापूरला गेलेलो आहात, मी स्वतः संस्थान पाहिलेलं आहे. पण संस्थानामध्ये अजूनही त्यांच्या ज्या काही कार्याची जे प्रचिती आहे ते प्रत्यक्ष गेल्याशिवाय आपल्याला अनुभवता येत नाही. आणि आज तुम्ही पाहता की शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा जो काही त्याच्या घराण्याचा जो काही हे होता, कार्यकाळ होता, तो चालवण्याचं महत्त्वाचं कार्य जर कोणी केलं असेल तर शाहू महाराजांनी केलेलं आहे. शाहू महाराज हे समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये शिक्षण प्रसार करण्याचं महत्त्वाचं कार्य केलंच केलं, पण कोल्हापूर संस्थानामधून प्राथमिक शिक्षण कसं सक्तीचं व्हायचं किंवा प्राथमिक शिक्षणाची भूमिका कशी असायला पाहिजे, महिलांचं शिक्षण कशी महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचा मुद्दा जर सुरुवातीला मांडला असेल तर ते शाहू महाराजांनी मांडलेला आहे. त्यानंतर स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली होती. राजाज्ञा काढली म्हणजे कशी काय केली की अस्पृश्यता नष्ट करायची असेल तर आधी स्त्री शिकली पाहिजे आणि स्त्री शिकली तरच समाजाचा आणि आपल्या देशाचा उद्धार होईल, अशी भूमिका त्यांनी आपल्या समाजामध्ये त्यांनी 1911मध्ये म्हणजे सुवर्ण अस्पृश्याच्या वेगळ्या शाळा भरवण्यात येत होत्या त्या बंद करून सर्वांना समान अधिकार देऊन इथं वर्णव्यवस्थेला विरोध करून समाजामध्ये आरक्षणाचा मुद्दा मांडून सर्वांना समान अधिकाराचं शिक्षण मिळावं हा महत्त्वाचा मुद्दा जर कुणी मांडला असेल तर शाहू महाराजांनी मांडला. बरेच लोक शाहू महाराजांना ओबीसीचे ओबीसीचे म्हणतात, मग ओबीसी आहेच कोण हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आता सगळेजण माझ्यापेक्षा जास्त अभ्यास करणारे आहेत, मी काय असं काय याच्यामधून हे करणार नाही, पण आपल्याला जे काही शिकायचं आहे की आपण यांचा आदर्श काय घेतला पाहिजे.
लोक नुसतं भाषण द्यायला म्हणून येतात असं नाही आहे, तर आपल्याला त्यांच्यापासून कशा पद्धतीनं आपण आपलं जीवन चांगल्या पद्धतीने जगून समाजासमोर कसा चांगला आदर्श निर्माण करता यावा, ही एक त्यांच्याकडून आपण एक त्यांचा आदर्श घेऊन आपल्या जीवनामध्ये त्याचं सार्थक व्हावं. त्यांनी बरेच कार्य केलेले आहे, थोडक्यामध्ये काय सांगू शकत नाही, पण ब्रिटिश काळामध्ये शिक्षणाचा जो काही झेंडा लावलेला आहे तो झेंडा आपल्या आंतरजातीय विवाहापासून तर त्याच्यामध्ये जातीभेद नष्ट करणं, आंतरजातीय विवाह आहेत, वेगवेगळ्या संस्था घडवून आणलेल्या आहेत. आणि तात्कालीन परिस्थितीमध्ये पाहिलं तर जाती व्यवस्थेमध्ये जे काही आपण पाहतो की चोऱ्या दरोडे हे नाही व्हायला पाहिजे, हा उद्देश जगात.